दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी सकाळी नऊ ते अकरा वाजता ह भ प अक्रूर महाराज साखरे यांचं काल्याचं कीर्तन होईल व त्यानंतर महाप्रसाद होईल. आयोजक समस्त ग्रामस्थ पांगरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
रूप पाहता लोचनी विको दे याला, विको दे, विको दे.
रूप पाहता लोचनी
लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, साजनी साजनी, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा माधव बरवा.
हे सुख झाले गो साजनी, सुख झाले साजनी, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
अरे बहुत सुकृताची जोड, बहुत सुकृताची जोडी असवा,
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी,
म्हणून विठ्ठली आवडे, म्हणून विठ्ठली आवडी आवडी, राम विठ्ठल बरवा, हरी बरवा बरवा, तो हा माधव बरवा बरवा.
म्हणून विठ्ठल म्हणून विठ्ठल राम विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगर आगर,
सर्व सुखाचे
हरे बाप रखुमा देवीवर,
बाबा
हा विठ्ठल बरवा, हा माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा.
बरवा तो माधव बरवा.
हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी हरी जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम, जय जय राम.
पाहता गोवळी खाय त्यांची उष्टावळी, खाय त्यांची उष्टावळी, खाय त्यांची उष्टावळी.
पाहता गोवळी खाय त्यांची उष्टावरी, खाय त्यांची उष्टावरी, खाय त्यांची उष्टावरी.
करीती नामाचे चिंतन, गडी कान्होबाचे ध्यान, गडी कान्होबाचे ध्यान, गडी कान्होबाचे ध्यान.
करीती नामाचे चिंतन, गडी कानोबाचे ध्यान, गडी कानोबाचे ध्यान, गडी कानोबाचे ध्यान.
आले द्यावे डाई, धावे वळत्या मागे गाई, धावे वळत्या मागे गाई, धावे वळत्या मागे गाई.
ओ आले द्यावे डाई, धावे वळता मागे गाई, धावे वळता मागे गाई, धावे वळता मागे गाई.
आ एके ठाई काला तुका म्हणे भाविकाला, तुका म्हणे भाविकाला, तुका म्हणे भाविकाला.
ओ एके ठाई काला, तुका म्हणे ठाई काला, तुका म्हणे ठाई काला, तुका म्हणे ठाई काला.
करीती नामाचे चिंतन, गडी कान्होबाचे ध्यान, गडी कान्होबाचे ध्यान, गडी कान्होबाचे ध्यान.
करीती नामाचे चिंतन, गडी कानोबाचे ध्यान, गडी कानोबाचे ध्यान, गडी कानोबाचे ध्यान.
विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी सकाळी नऊ ते अकरा वाजता ह भ प अक्रूर महाराज साखरे यांचं काल्याचं कीर्तन होईल व त्यानंतर महाप्रसाद होईल. आयोजक समस्त ग्रामस्थ पांगरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.